त्या ठिकाणी फारसं फरक हे देवेंद्र फडणवीस यांना पडणार नाही. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच एक्झिट पोल कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलं की परत एकदा महायुतीचं सरकार होईल आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. यामागचं समीकरण कसं असणार आहे? मुख्यमंत्री जर देवेंद्र फडणवीस यांना व्हायचं असेल तर त्यासाठी पक्षप्रमुखाचं भूमिका काय असणार आहे आणि भाजप सरकारच्या जागा किती यायला पाहिजेत हे सुद्धा पाहणं, हे सुद्धा गणित पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मित्रांनो, यामागचं समीकरण काय आहे? परत एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील का, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील का, का अजितदादा पवार मुख्यमंत्री होतील? हे समीकरण कसं असणार आहे या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलचे सभासद मिळण्याकरता नक्कीच एक साईडला आपल्याला बेल बटन दिसेल, घंटीचं बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि एक साईडला या थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, बऱ्याच एक्झिट पोल कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलं की महायुतीला जवळपास एकशे पन्नास ते एकशे नव्वद जागा मिळतील आणि त्या ठिकाणी स्पष्ट बहुमत हे भाजप सरकार सरकारला मिळेल आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. परंतु काही कंपनीच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं की महायुतीला फक्त एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळतील आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार नाहीत अशा प्रकारे सुद्धा दावा करण्यात आलेला आहे. परंतु यामागे सत्यता काय आहे? जवळपास महायुतीच्या माध्यमातून म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पंचेचाळीस जागा लढवण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून तीस जागा लढवण्यात आल्या होत्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जवळपास ऐंशी जागा ह्या लढवण्यात आल्या होत्या. जे टोटल जागा आहेत ते एकशे पंचावन्न जागा ह्या मिळत आहेत आणि एकशे पंच एकशे पंचावन्न ते एकशे साठ ते एकशे पन एकशे साठ पर्यंत जर या महायुतीला जर जागा मिळाल्या तर त्या ठिकाणी समीकरण हे फारसं जोडलं जाणार नाही. कारण तर देवेंद्र फडणवीस यांना जर मुख्यमंत्री करायचं झालं तर त्यासाठी स्पष्ट बहुमत हे लागणार आहे. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं झालं तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे नाराज होऊ शकतात, कारण तर त्याच्याकडे पहिलं दोन ते अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचं हे ते दावेदार होते आणि परत एकदा त्यांच्या जागा जर जास्त आल्या तर ते त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना जागा मुख्यमंत्री करण्याकरता इच्छुक हे नसणार आहेत. आता या ठिकाणी जर अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री करायचं झालं तर मुख्यमंत्रीसाठी मुख्यमंत्री पदासाठी शिंदे ही नाराज होऊ शकतात, कारण तर अजितदादा पवार यांनावर यांच्यावर, कारण तर त्यांचं मराठा फॅक्टर असेल, दोन्ही मराठा समाजाच्या असल्या कारणाने त्या ठिकाणचं ते समीकरण जोडलं जाऊ शकत नाही. दावेदार हे परत एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील अशा प्रकारचं मला तरी वाटते. परंतु जर एकनाथ शिंदे यांना जर करायचं झालं तर त्या ठिकाणी अजितदादा हे नाराज असू शकतात आणि अजितदादाला वाटणार आहे की ते त्या ठिकाणी एकनाथ शिंदेही नको किंवा मीही नको, त्या ठिकाणी परत एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात येईल. परंतु या ठिकाणी जर मुख्यमंत्री पदासाठी जर अजितदादा पवार सॉरी देवेंद्र फडणवीस यांना जर मुख्यमंत्री पदासाठी जर दावेदार ठरवायचं असेल तर त्या ठिकाणी पक्षप्रमुखाचं महत्त्वाचं एक रोल असणार आहे, म्हणजेच पी एम नरेंद्र मोदी यांचा मो रोल असणार आहे, अमित शहा यांचा रोल असणार आहे. आणि यापैकी शंभर जागाच्या देवेंद्र फडणवीस यांच्या तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस हे दावेदार ठरू शकतात, मुख्यमंत्री हे होऊ शकतात. परंतु जर जागा कमी आल्या तर त्या ठिकाणी एकनाथ शिंदेची सुद्धा त्यांना सपोर्ट घ्यावा लागणार आहे, म्हणजेच कोणाला आपले देवेंद्र फडणवीस यांना आणि अजितदादा पवारांना सुद्धा त्यांना सपोर्ट करावा लागेल. त्या ठिकाणी त्या तिघाचं समीकरण जोडल्यानंतरच परत एकदा मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होऊ शकतात. परंतु असं जर नाही झालं आणि शंभरपैकी जर जास्त जागा देवेंद्र फडणवीस यांच्या स्वतःच्या जर निवडून आल्या, म्हणजे त्यांच्या भाजप सरकारच्या जर निवडून आल्या तर त्या ठिकाणी मात्र अजितदादा पवार यांचं सुद्धा त्यांना सहकार्य लागणार नाही आणि एकनाथ शिंदेचं सुद्धा त्यांना सहकार्य लागणार नाही. कारण तर अपक्ष उमेदवार असतील ते देवेंद्र फडणवीस त्यांना सोबत घेतील आणि त्यांचं सरकार किंवा त्यांचं महायुतीचं सरकार जे आहे ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री दावेदार म्हणून आपले देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होऊ शकतात. कारण तर ज्या ठिकाणी समीकरण जोडल्या जाते, विरोधी पक्ष जोडल्या जातात, त्या ठिकाणी फारसं फरक हे देवेंद्र फडणवीस यांना पडणार नाही. देवेंद्र फडणवीस यांना फारसा फरक पडला नाही कारणाने त्या ठिकाणी अजितदादा सुद्धा गटबाजी करणार नाहीत किंवा ते सोडून जाणार नाहीत आणि एकनाथ शिंदे सुद्धा त्यांना सोडून जाणार नाही आणि त्या ठिकाणी परत एकदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होऊ शकतात. एकंदरीत त्याचं समीकरण कशा जोडल्या जाते आणि आढावा कसा केला जातो, उद्या कशा प्रकारच्या त्याच्या सीटा लागू शकतात त्याच्यावरती हे समीकरण जोडलं जाईल. परंतु मला परंतु मला तरी वाटते की देवेंद्र फडणवीस एकदा मुख्यमंत्री होतील आणि जर त्यांच्या मोठ्या प्रमाणात जर जागा आल्या तर ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी दावेदार ठरू शकतात, अथवा मात्र शिंदेचे परत एकदा मुख्यमंत्री होतील अशा प्रकारे मला माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.